रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या रिसोड तालुका अध्यक्षपदी रिसोड शहरातील सामाजिक कार्यकर्ते रायभान जुमडे यांची नुकतीच निवड झाल्याने अनेकांनी आनंद व्यक्त केलाय. पक्षाचे संघटन वाढवण्याची जबाबदारी जिल्हा अध्यक्ष काशीनाथ अंभोरे यांनी रायभान जुमडे यांच्यावर सोपवून विश्वास व्यक्त केलेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर, जिल्हा सचिव विशाल पडघान, जिल्हाध्यक्ष काशीनाथ अंभोरे यांच्या माध्यमातून रिसोड येथील सामाजिक कार्यकर्ते रायभान जुमडे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर पक्षाची बळकटी करणे, पक्षाची ध्येयधोरणे जनसामान्यांपर्यंत रुजवत पक्षवाढीस सहकार्य करण्याची जबाबदारी जुमडे यांच्यावर देण्यात आलेली आहे. आपल्या पदाला साजेसे काम करत पक्ष संघटनाला प्राधान्य देणार असल्याचे मत नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष रायभान जुमडे यांनी व्यक्त केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.